तुम्ही बघू शकता, हे दीड रुपये पर पीस मिळणार आहे. हे तुम्ही फक्त पस्तीस रुपयापासून तुम्हाला इथं झुमक्यांची सुरुवात मिळणार आहे. प्रीमियम क्वालिटी हे अशी दहा रुपये, अकरा रुपये. हे तुम्ही आरामशीर बेंटेक्सचे हार तुम्हाला फक्त तीस रुपयापासून मिळणार आहे, फक्त तीस रुपये. हे बाहेर तुम्ही शंभर फ्लावर सेटची व्हेरायटी मिळणार आहे. हे अशी वेगवेगळ्या प्रकारचे कलर सुद्धा अवेलेबल, मॅट फिनिशिंगचे आयटम सुद्धा तुम्हाला आमच्याकडे इथे मिळणार आहे वेगवेगळ्या प्रकारचे. तिच्या बेंटेक्स आयटम मिळणार आहे सगळे प्रीमियम क्वालिटीचे. हे तुम्ही तसेच हे पार्टीवेअर लुकचा अंगठा आहे, हे फक्त पंधरा रुपयापासून स्टार्टिंग होतात. तिची अशी व्हेरायटी सुद्धा आमच्याकडे तुम्हाला इथे मिळणार आहे, तुम्ही बघू शकता. हे अशा मोती वर्क मध्ये तुम्ही बघू शकता, मोतीचे सुद्धा अवेलेबल मिळणार आहे. सहा सहा रुपयापासून मिळणार आहे क्रिस्टलचे रबर. तसेच
नमस्कार मित्रांनो, मी आहे तुषार चौधरी. तर आज तुमच्याकडे परत ब्लॉग घेऊन आलेलो मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता आज मी कुठे आलेलो आहे परत. तुम्ही बघू शकता मी आज आलेलो आहे भोले कॉस्मेटिक मध्ये परत. ठीक आहे. तर मित्रांनो, मागच्या वेळेस आपण जो आणला होता कॉस्मेटिकचा ब्लॉग आणला होता, होलसेल कॉस्मेटिकचा, तर यावेळेस आपण आणलेला आहे ज्वेलरीचा ब्लॉग आणलेला आहे. तर ज्यांना पण घरी आपल्याला व्यवसाय सुरू करायचा असेल ज्वेलरीचा, तर त्यांच्यासाठी आपण हा ब्लॉग आणलेला आहे. आणि जे पण दुकानदार असेल त्यांना पण होलसेलमध्ये ज्वेलरीचा माल पाहिजे असेल त्यांच्यासाठी आपण हा ब्लॉग आणलेला आहे मित्रांनो. तर जे पण नवीन असेल मित्रांनो त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि ब्लॉग पण पूर्ण बघा मित्रांनो. तर चला मग आता ब्लॉगची पण सुरुवात करूया मित्रांनो. तर मित्रांनो, हे दादा शॉपचे ओनर आहे. तर दादा, तुम्ही मागच्या वेळी आपल्याला कॉस्मेटिक दाखवली होती, तर तुमच्याकडे ज्वेलरी पण होलसेलमध्ये बघायला मिळते का?
हो, बऱ्याच लोकांची अशी कॉमेंट येत होती की तुमच्याकडे ज्वेलरी आहे का नाही, तर आज आपण स्पेशल ज्वेलरीचे व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. आपल्याकडे ज्वेलरी फक्त दीड रुपयापासून चालू होते, दीड रुपये पर पीस. हे असे कानातले तुम्ही बघू शकता, हे दीड रुपये पर पीस मिळणार आहे. हे तुम्ही पाच रुपये दहा रुपये विकू शकता. हे सगळे त्याच्यातली व्हेरायटी तुम्ही इथं बघू शकता. दीड दीड रुपये दोन दोन रुपयात तुम्हाला इथं व्हेरायटी मिळणार आहे. याच्यात स्टोन म्हटले मोठी साईजचे स्टोन सुद्धा अँटिक अँटिक आयटम तुम्हाला इथे मिळणार आहे. त्याच्यात तुम्ही थोडी चांगली क्वालिटीचे म्हटले असे अमेरिकन डायमंड्सचे, हे आमच्याकडे फक्त पंचवीस रुपयापासून आहे अमेरिकन डायमंड, जे बाहेर दीडशे दोनशे रुपयाला भेटता ना, हे फक्त आमच्याकडे तुम्हाला पंचवीस रुपयापासून पर पीस मिळणार आहे, फक्त पंचवीस रुपये पर पीस. हे तुम्ही अँटिक अँटिक व्हेरायटी बघू शकता. तसंच तुम्ही इथं सिल्वर डायमंड म्हटले तर सिल्वर डायमंडची पण व्हेरायटी इथं बघू शकता. हे सगळे लॉंग आयटम येणार आहे, ज्यात टॉप्स बीप्स सगळे आयटम भेटणार आहे. आपण व्हिडिओमध्ये एवढा नाही दाखवू शकत, म्हणून बेसिक तुम्हाला व्हिडिओ दाखवतोय की त्याच्यात थोडे आयटम आपण कव्हर करू. तसेच तुम्ही इथं बेंटेक्स आयटम बघू शकता, हे लोकल आहे, याच्यात भारी पाहिजे तर आपल्याकडे भारी सुद्धा अवेलेबल तुम्हाला इथं मिळणार आहे. हे आमच्याकडे बेंटेक्स पंधरा रुपये पर पीस पासून सुरुवात होती. तुम्ही याच्यात व्हेरायटी बघू शकता, याच्यात टॉप्स, झुमके, असे लटकन म्हणले लटकन, असे स्टोनवाले, असे बास्केट रिंगा, हे असे बेंटेक्सचे टॉप्स, हे स्टोन मध्ये टॉप्स, हे फक्त पंधरा ते बारा रुपये पासून खरेदी तुम्हाला मिळणार आहे. तुम्ही बाहेर पन्नास रुपये तीस रुपयाला विकू शकता. याच्यात चांगली क्वालिटी इथं झुमके बघू शकता, आमच्याकडं फक्त आणि फक्त दहा रुपयापासून तुम्हाला इथं झुमक्यांची सुरुवात मिळणार आहे.
तुम्ही
तसे बाहेर तीस चाळीस रुपयाला विकणारे आयटम आहे सगळे वेगवेगळ्या प्रकारचे, तुम्ही इथं बघू शकता. सगळे प्रीमियम क्वालिटीचे आयटम येतील, कलरमध्ये, मॅटमध्ये, हे ग्लॉसमध्ये येतील असे. अजून थोडे चांगल्या क्वालिटीचे पाहिजे तर असे बेंटेक्स मधले सुद्धा आयटम आमच्याकडे तुम्हाला अवेलेबल मिळणार आहे. असे रजवाडी पॉलिशचे सुद्धा आयटम अवेलेबल तुम्हाला इथे मिळणार आहे.
असे स्टोन वर्क सुद्धा मिळणार आहे तुम्हाला इथं. हे इथं अमेरिकन डायमंड सुद्धा तुम्हाला इथं अवेलेबल मिळणार आहे. हे बघा, असे इम्पोर्टेड आयटम सुद्धा इथं तुम्हाला मिळणार आहे. आणि रेट ऐकशाल तर तुमच्या डोक्याचा शॉर्ट उडणार आहे. फक्त आणि फक्त पस्तीस रुपयापासून तुम्हाला इथं झुमक्यांची सुरुवात मिळणार आहे. प्रीमियम क्वालिटीच्या, सगळे प्रीमियम क्वालिटी. तुम्ही इथं क्वालिटी बघू शकता, एकच नंबर क्वालिटी मिळणार आहे सगळी. हे बघा, हे बघा, आता तुम्हाला भारीतले आयटम दाखवतो. जसं मोती वर्क झालं, हे फक्त पस्तीस रुपयापासून सुरुवात मिळणार. किती? पस्तीस रुपये, पस्तीस, चाळीस, पन्नास अशी रेंज असणार या क्वालिटी आयटमची. हे प्युअर मोती वर्क मध्ये असणार आहे. तसंच तुम्ही इथं झुमके बघू शकता, वेगवेगळ्या प्रकारचे कॉपर कलर, तुम्ही इथं कलर आयटम बघू शकता, वेगवेगळ्या प्रकारचे मिळणार आहे. फक्त पस्तीस रुपयापासून स्टार्टिंग असणार आहे तुम्हाला. इथे तुम्ही कॉपरचे आयटम बघू शकता मोती वर्क मध्ये, हे असे स्टोन वर्क मध्ये बघू शकता. पस्तीस रुपयापासून स्टार्टिंग असणार आहे याची. हे बघा असे हे चाळीस, पन्नास, साठ रुपयापर्यंत तुम्हाला इथे मिळणार आहे. तुम्ही शंभर दीडशेचा सेल पण लावू शकता. आणि सगळे अँटिक प्रीमियम आयटम इथे तुम्हाला मिळणार आहे. हे बघा, हे बघा प्युअर कॉपर. तुम्ही इथं साडी पिन बघू शकता. आमच्याकडे साडी पिन फक्त तीन रुपयापासून तुम्हाला मिळणार. किती? तीन रुपये पीस पासून. हे पूर्ण महाराष्ट्रात तुम्हाला कुठंच मिळणार नाही, ते आमच्याकडे मिळेल तुम्हाला. हे बघा तुम्ही साडी पिन फक्त तीन रुपयापासून सुरुवात असणार आहे, तर तुम्हाला शंभर दीडशे रुपये पर पीस पर्यंत आमच्याकडे व्हेरायटी मिळणार आहे. आणि ती पण सगळी प्रीमियम क्वालिटीची व्हेरायटी. ही तुम्ही बघताय ना, हे सहा रुपये पीस आहे. हे अशी दहा रुपये, अकरा रुपये, हे तुम्ही आरामशीर पन्नास पन्नास रुपयाला विकू शकता बाहेर, ते पण डबलची इन्कम करून. असं तुम्ही भारी आयटम बघू शकता इकडे. हे बघा प्रीमियम क्वालिटीची क्वालिटी बघा फक्त, सगळे अँटिक अँटिक आयटम. हे बघा असे रजवाडी आयटम बघू शकता तुम्ही, ही रजवाडी पण मिळणार आहे. तीस तीस चाळीस चाळीस रुपये पर पीस पासून तुम्हाला सत्तर ऐंशी रुपये पर पीस पासून मिळणार आहे तुम्हाला रजवाडी आयटम. त्याच्यात तुम्ही मोती वर्क बघू शकता, असं मोती वर्कचा आयटम. हे बघा इथं प्रीमियम क्वालिटीच्या साडी पिन अजून बघू शकता तुम्ही सगळ्या, त्याच्यात व्हेरायटी बघू शकता तुम्ही, वेगळ्या वेगळ्या प्रकारची व्हेरायटी मिळणार आहे. तसंच तुम्ही इथं बघू शकता आमच्याकडे प्युअर बेंटेकचे हार तुम्हाला फक्त तीस रुपयापासून मिळणार, फक्त तीस रुपये. हे बाहेर तुम्ही शंभर दीडशे रुपये विकू शकता. तसे इथं स्टोनचे पण हार तुम्हाला आमच्याकडे तीस रुपये पर पीस पासून मिळणार आहे.
हे तुम्ही इथं वेर वेगवेगळे प्रकारची व्हेरायटी बघू शकता. ही व्हिडिओ खास त्याच लोकांसाठी असणार आहे ज्यांना दुकानासाठी व्यवसाय सुरू करायचा आहे आणि ज्यांचं दुकान आहे, रिटेलरांसाठी नसणार आहे. एक एक पीस आपल्याकडे मिळत नाही. आपल्याकडे मिनिमम फाय थाउजंडची खरेदी करावी लागते, मिनिमम पाच हजारचा माल घ्यावा लागेल आणि आपल्याकडे एक आयटमचे तीन तीन पीस मिनिमम घ्यावं लागतं. आपण होलसेलर आहे, एक एक पीसमध्ये डील नाही करत. तसंच बघू आपण पुढची व्हेरायटी. असे तुम्हाला फ्लावर सेट पण आमच्याकडे मिळणार आहे. One thirty rupees per piece पासून तुम्हाला आमच्याकडे फ्लावर फ्लावर पीस फ्लावर सेटची व्हेरायटी मिळणार आहे. हे अशी वेगवेगळ्या प्रकारचे कलर सुद्धा अवेलेबल मिळून जातील. तसंच तुम्ही इथं दुल्हन सेट म्हटले तर दुल्हन सेटमध्ये पण आमच्याकडे वेगवेगळ्या प्रकारची व्हेरायटी मिळून जाते. तसेच तुम्ही आता ते लेटेस्ट मोती वर्कमध्ये आयटम चालू आहे, हे सुद्धा तुम्हाला आमच्याकडे मिळणार आहे. हे असे फॅन्सी आयटम सुद्धा, कॉम्बो सेट सुद्धा मिळणार आहे. हे असे रजवाडी आयटम सुद्धा तुम्हाला आमच्याकडे मिळणार आहे आणि ते पण एकदम अफोर्डेबल रेट्समध्ये. हे असं टू इन वन कॉम्बो बघू शकता तुम्ही, हे सुद्धा तुम्हाला आमच्याकडे इथे मिळणार आहे. हे मॅट फिनिशिंगचे आयटम सुद्धा तुम्हाला आमच्याकडे इथे मिळणार आहे वेगवेगळ्या प्रकारचे. तसंच शॉर्ट शॉर्टमध्ये तुम्ही इथं व्हेरायटी बघू शकता. शॉर्टमध्ये सुद्धा तुम्हाला आमच्याकडे व्हेरायटी मिळणार आहे. फक्त तीस रुपयापासून सुरुवात असणार आहे आमच्याकडे वेगवेगळ्या प्रकारमध्ये हार. तसं तुम्ही शंभर, दीडशे, चारशे, पाचशे, आमच्याकडे पाच हजार रुपयापर्यंत पर पीस व्हेरायटी असणार आहे हारची. तसंच तुम्ही इथं मोठे आयटम बघू शकता, मोठे आयटम सुद्धा तुम्हाला इथं आमच्याकडे मिळणार आहे. तसंच तुम्ही इथं पोत बघू शकता. आमच्याकडे पोत तुम्हाला फक्त आणि फक्त पंचवीस रुपयापासून सुरुवात मिळणार आहे. ती पण एकदम प्युअर क्वालिटीच्या बेंटेक्स आयटम मिळणार आहे, सगळे प्रीमियम क्वालिटीचे. हे तुम्ही अँटिक अँटिक आयटम बघू शकता आमच्याकडे. हे पंचवीस रुपयापासून खरेदी असणार आहे याची. हे अमेरिकन डायमंडचे मिळणार आहे तीस रुपये, चाळीस रुपये. हे असे कमीत कमी घेतले तर पंचेचाळीस रुपयापासून मिळणार आहे. हे असे अजून त्याच्यातले प्युअर क्वालिटीचे घेतले तर हे सुद्धा तुम्हाला व्हेरायटी आमच्याकडे मिळणार आहे. त्यात तुम्ही असे शॉर्टमध्ये बघू शकता. हे सगळे शॉर्ट आयटम आहे. हे सगळे अमेरिकन डायमंडचे आत्ताचे लेटेस्ट आयटम तुम्हाला दाखवतोय आम्ही. हे तुम्ही इथं बघू शकता, लॉंग पोत आहे. हे इथं तुम्ही प्युअर बेंटेक्सचे आयटम बघू शकता, शॉर्टमध्ये असणार आहे आणि ते पण एकदम प्रीमियम क्वालिटीची. तुम्ही इथं क्वालिटी बघू शकता, एकदम भारी क्वालिटी असणार आहे. त्याच्यात अशी मोनमार्ट सारखी नवीन पॅटर्न आत्ताचे आलेले आहे, तुम्ही हे बघू शकता. एकदम अँटिक अँटिक आयटम असणार आहे. त्याच्यात असं मोती वर्कमध्ये आत्ताची लेटेस्ट पोत आलेली आहे की तुम्ही कुठंच बघितली नसेल, ही पहिलेच पॅटर्न आलेला आहे लेटेस्ट. त्याच्यात तुम्ही अशी पट्टीवाल्या पोत म्हटले तर पट्टीच्या पोत पण आहे आपल्याकडे. पट्टीच्या पोत फक्त चाळीस रुपयापासून तुम्हाला सुरुवात मिळणार आहे. तर तुम्हाला शंभर, दीडशे, दोनशे, पाचशे रुपयापर्यंत पर पीस मिळणार आहे. अशा अमेरिकन डायमंडच्या लॉंग पोती सुद्धा तुम्हाला आमच्याकडे मिळणार आहे. लॉंग पोत फक्त पस्तीस रुपयापासून सुरुवात असणार आहे, तर दोनशे, अडीचशे रुपये पर पीस पर्यंत मिळणार आहे. हे सगळे आत्ताचे युनिक लेटेस्ट कलेक्शन असणार आहे.
हे असे रजवाडीमध्ये पाहिजे तर रजवाडीमध्ये पण भरपूर व्हेरायटी असणार आहे. हे फक्त रेग्युलर बेसिक व्हेरायटी कव्हर केली जाते, याच्याहून जास्त व्हेरायटी तुम्हाला आमच्या शॉपमध्ये आल्यावर बघायला मिळणार आहे. व्हिडिओ कसा जास्त मोठी होईल याच्यामुळे तुम्हाला थोडे थोडे आयटम दाखवतोय आम्ही, पण तुम्ही जर शॉपला आले त्याच्यापेक्षा डबल टिबलने व्हेरायटी तुम्हाला इथं बघायला. तुम्हाला आता आम्ही अंगठ्या दाखवतोय. आता या प्युअर बेंटेकच्या अंगठ्या आहे ना, आमच्याकडून तुम्हाला फक्त चार चार रुपयापासून सुरुवात असणार आहे. वेगवेगळ्या प्रकारचे एका बॉक्समध्ये तुम्हाला सगळे वेगवेगळ्या प्रकारची व्हेरायटी येणार आहे. तसेच इथं स्टोनच्या अंगठ्या बघू शकता तुम्ही, चार रुपयापासून स्टोनच्या अंगठ्या आमच्याकडे सुरुवात होती, ती तुम्ही दहा रुपयाला विकू शकता. डबलपेक्षा जास्त मार्जिन तुम्हाला इथं मिळू शकते. तसेच हे पार्टीवेअर लुकच्या अंगठ्या आहे, हे फक्त पंधरा रुपयापासून स्टार्टिंग होतात, तर पन्नास साठ रुपये पर पीस पर्यंत अंगठ्या मिळणार आहे. असे युनिक युनिक आयटम क्रिस्टल वर्कमध्ये, मिररमध्ये, कॉपरमध्ये, त्याच्यानंतर असे सिल्वरमध्ये तुम्ही एकदा बघू शकता. आणि जो पण आमच्याकडे पाच हजार रुपये लावल त्याला पाच हजारचे पंधरा हजार कसे करायचे आमच्याकडून हीच पद्धतीने तुम्हाला सांगितलं जाईल. तुमचे पैसे वेस्टेज होणार नाही, याची आम्ही पुऱ्या प्रकारची गॅरंटी देऊ. लेडीजचं स्पेशल आयटम म्हणजे लग्न सराईचा हेअर ब्रॉच, हे आम्ही तुमच्यासाठी फक्त आणि फक्त बावीस रुपयापासून स्टार्टिंग घेऊन आलेलो आहे. याच्यात वेगवेगळ्या प्रकारची तुम्हाला व्हेरायटी मिळणार आहे. Pink, baby pink, white crystal, मोती असे वेगवेगळ्या प्रकारचे आयटम मिळणार आहे. ते बावीस रुपयाची खरेदी करून साठ सत्तर रुपयाला विकू शकता तुम्ही. याच्यात तुम्ही प्रीमियम क्वालिटीची अशी व्हेरायटी सुद्धा आमच्याकडे तुम्हाला इथे मिळणार आहे. तुम्ही बघू शकता बावीस रुपयापासून पन्नास रुपये साठ रुपयाची खरेदी करून शंभर दीडशे रुपये सेलिंगचे आयटम सुद्धा हे तुम्हाला इथं मिळणार आहे. हे बघू शकता तुम्ही, वेगवेगळ्या प्रकारची व्हेरायटी मिळणार आहे. आता काही घेतलं तर ऐंशी रुपये, एकशे वीस रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये याची सगळे या ब्रॉचेसची रेंज असणार आहे वेगवेगळ्या प्रकारची. हे तुम्ही शंभर शंभर रुपयाच्या सेलला सगळे आयटम विकू शकता. हे बघा, तुम्हाला आता आम्ही लेटेस्ट ट्रेंडिंग आयटम दाखवले, याच्यापेक्षा जास्त व्हेरायटी तुम्हाला आमच्याकडे इथं दुकानात आल्यावर अवेलेबल मिळणार आहे. तसंच तुम्हाला आमच्याकडे बांगड्या सुद्धा अवेलेबल मिळणार आहे. तसं तुम्ही इथं व्हेरायटी बघू शकता. आमच्याकडे सात रुपयापासून बांगड्या सुरुवात होत आहे. तर तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे असे कॉपरचे आयटम हे आत्ताचे लेटेस्ट चालू आहे, हे सुद्धा आमच्याकडे अवेलेबल मिळणार आहे. हे असे मोती वर्कमध्ये तुम्ही बघू शकता, मोतीचे सुद्धा अवेलेबल मिळणार आहे. टू पीस कडे सुद्धा बघू शकता, टू पीस कडे अवेलेबल मिळणार आहे. हे असे रजवाडीमधले मोठे सेट सुद्धा अवेलेबल मिळणार आहे. हे असे कॉपरमध्ये सुद्धा तुम्हाला आमच्याकडे अवेलेबल मिळणार आहे. याच्यात तुम्हाला रोज गोल्ड पाहिजे, रोज गोल्डमध्ये सुद्धा अवेलेबल मिळणार आहे. हे प्युअर मॅट फिनिशिंग आता लेटेस्ट चालू आहे, मॅट फिनिशिंग सुद्धा मिळणार आहे. हे असे स्टोन वर्कमध्ये पाहिजे तुम्हाला, स्टोनमध्ये पण मिळणार आहे. गोल्डन मिळेल, याच्यात सिल्वर पाहिजे, सिल्वर आयटम सुद्धा मिळणार आहे. सात रुपयापासून आमच्याकडे शंभर दीडशे रुपये पर पीसची व्हेरायटी सगळी तुम्हाला इथे अवेलेबल मिळणार आहे. व्हिडिओमध्ये आपण एवढी व्हेरायटी दाखवू नाही शकत, म्हणून तुम्हाला बेसिक व्हेरायटी दाखवली आहे. तुम्ही शॉपला आले तुम्हाला याच्यापेक्षा जास्त व्हेरायटी मिळेल. तसंच तुम्ही आमच्याकडे इथे रब्बर बघू शकता. आमच्याकडे रब्बर फक्त तीन रुपयापासून तुम्हाला मिळणार आहे. तीन रुपये, चार रुपये, सहा रुपये असे क्रंचेस घेतले सात आठ रुपयापासून मिळणार आहे. असे लहान मुलींचे रब्बर सुद्धा अवेलेबल मिळणार आहे. असे रब्बर इम्पोर्टेडचे सहा सहा रुपयापासून मिळणार आहे. असे फॅन्सी रब्बर सात सात आठ आठ रुपयापासून मिळणार आहे. हे असे सहा सहा रुपयापासून मिळणार आहे क्रिस्टलचे रब्बर. तसेच तुम्ही इथं क्लचर बघू शकता, छत्तीस रुपये डझन मिळणार आहे. तीन रुपयापासून क्लचरची व्हेरायटी तुम्हाला इथं बघायला मिळणार आहे.
याच्यात साठ रुपये, सत्तर रुपये डझन, बहात्तर रुपये डझन, नव्वद रुपये डझन अशी वेगवेगळ्या प्रकारची व्हेरायटी इथं तुम्हाला मिळणार आहे. इथं तुम्ही इम्पोर्टेड क्लचर बघू शकता. फॅन्सी आयटम सुद्धा अवेलेबल मिळणार आहे. स्टोन वर्कमध्ये, क्रिस्टलमध्ये, कुंदनमध्ये ऑल आयटम. हे आता फरचे लेटेस्ट क्लचर चालू आहे, हे सुद्धा तुम्हाला इथे अवेलेबल मिळणार आहे. हे असे चाप बघू शकता, हे पण तीन रुपयापासून सुरुवात होणार आहे. तर तुम्हाला सत्तर ऐंशी रुपये पर पीस पर्यंत व्हेरायटी आमच्याकडे अवेलेबल मिळणार. तसंच स्मॉल साईज म्हणशाल, स्मॉल साईज मिळेल तुम्हाला. बिग साईज म्हटली, बिग साईज अवेलेबल मिळणार आहे. या अशा विविध प्रकारच्या सगळ्या साईज अवेलेबल मिळणार आहे. तुम्ही स्टोन वर्कमध्ये, नंतर बिना स्टोनचे सुद्धा अवेलेबल मिळणार आहे. तुम्ही आमच्याकडे ब्रेसलेट सुद्धा बघू शकता. ब्रेसलेट आमच्याकडे तुम्हाला सात रुपयापासून मिळणार आहे, फक्त सात रुपयापासून व्हेरायटी क्रिस्टलचे, ते पण इम्पोर्टेड. हे असे चांगल्यातले इम्पोर्टेड आयटम सुद्धा तुम्हाला आमच्याकडे अवेलेबल मिळणार आहे. हे असे स्टोन वर्कमध्ये तुम्ही म्हणले इथं बघू शकता, स्टोनचे सुद्धा अवेलेबल मिळणार आहे. छोटे मोठे साईज, ऑल साईज अवेलेबल आहे. तसंच तुम्ही इथं पायल बघू शकता. आमच्याकडे पायल फक्त तुम्हाला पंचवीस रुपयापासून स्टार्टिंग मिळणार आहे. पंचवीस रुपये, अडोतीस रुपये, तीस रुपये, तर दीडशे रुपये पर पीस पर्यंत आपल्याकडे व्हेरायटी असणार. तुम्ही इथं व्हेरायटी बघू शकता. पायलचे अँकलेट बिंकलेट सगळे आयटम असणार आहे. आताचे लेटेस्ट ट्रेंडिंग कलेक्शन तुम्हाला दाखवण्यात येत आहे. तसंच तुम्ही आमच्या इथं समोर बघू शकता, टिकटॉक पिना सुद्धा अवेलेबल मिळणार आहे. टिकटॉक पिन झाली, टिकली झाली. टिकली आमच्याकडे दीड रुपयापासून सुरुवात आहे, तुम्ही पाच रुपयाला विकू शकता. टिकटॉक पिना पण आमच्याकडे पंचवीस रुपये डझन पासून सुरुवात आहे. वेगवेगळ्या प्रकारचे hair belts, rubber, clutcher, bangles, हार, ऑल प्रकारची ज्वेलरीचे आयटम सगळं तुम्हाला इथं एका याच्यात मिळणार.
दादा, ज्यांना पण आपल्या शॉपवर यायचं असेल तर आपला ऍड्रेस काय मग?
आपल्या शॉपचं नाव भोले कॉस्मेटिक अँड ज्वेलरी आहे. आपलं शॉप nashikला आहे, कानडे मारुती लाईनमध्ये आपला शॉप आहे. आपलं शॉप गुगल मॅपला पण रजिस्टर आहे. आपला शॉपचा नंबर असणार आहे double seven six triple eight zero one two seven. आणि कोणी पण ऑनलाईन ऑर्डर करू शकतो. मिनिमम फाय थाउजंडची ऑर्डर पर्चेसिंग करावं लागेल. ऑल ओव्हर इंडिया सर्व्हिस आहे आपली. तुम्हाला ट्रान्सपोर्टद्वारे माल मिळेल. तुम्ही कुठून पण ऑर्डर करा. ट्रस्टेड शॉप आहे आणि आपल्या चॅनलवरून पण ट्रस्टेडच आहे सगळे.
तर मित्रांनो, आपल्याला दादांनी पण खूप चांगली माहिती दिली ते यांच्या शॉपच्या बद्दल. तर ज्यांना पण घर बसल्या व्यवसाय सुरू करायचा असेल तर नक्की यांच्या शॉपवर या मित्रांनो. तर हे सगळ्यात मोठे nashikचे होलसेलर मित्रांनो, ठीक आहे. आणि ज्यांना पण दुकानासाठी दुकानासाठी माल पाहिजे असेल तर त्यांनी पण नक्की या मित्रांनो. तर जे पण नवीन असेल मित्रांनो, त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि ब्लॉग पण पूर्ण बघा मित्रांनो. तर पुन्हा भेटू आपण नवीन ब्लॉगला मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.